भारतीय जनता पक्षामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य नाहीये, बोलण्याचं स्वातंत्र्य नाहीये. आम्ही काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही हे सांगायला सकाळी 7 वाजता एक काळी टोपी आमच्या घरी येते आणि ती काळी टोपी सांगते तेच आम्हाला बोलावं लागतं, असं म्हणत 2 वर्षापूर्वी भाजपमधून ठाकरेंच्या शिवसेनेत गेलेल्या अद्वय हिरे यांनी आज पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केलाय. दादा भुसे यांचे राजकीय प्रतिस्पर्धी असलेल्या अद्वैत हिरे यांचा याआधी भाजप, मग शिवसेना आणि आता पुन्हा भाजप असा प्रवास राहिलाय. दादा भुसे हे सारखे पक्ष बदलतात, त्यामुळे मला देखील पक्ष बदलावे लागतात, असंही हिरे म्हणाले होते. नाशिक आणि मालेगाव परिसरात हिरे परिवाराचा मोठा प्रभाव आहे. अद्वय हिरे हे माजी मंत्री प्रशांत हिरेंचे चिरंजीव, तर माजी आमदार अपूर्व हिरे यांचे बंधू. महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर महत्त्वाच्या नेते मंडळींपैकी एक असलेल्या भाऊसाहेब हिरेंचा वारसा त्यांना लाभलाय. मूळ काँग्रेसी असणारं हिरे कुटुंब राज्यात पहिल्यांदा युतीचं सरकार आलं तेव्हा अद्वय यांच्या वडिलांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केलेला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत दादा भुसे यांच्या विरोधातही अद्वैत हिरेंना पराभव पत्करावा लागला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर त्यांचा हा पक्षप्रवेश भाजपाला फायद्याचा ठरू शकतो का हे पाहावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी लगावबत्तीला नक्की फॉलो करा.